पुढील बातमी आहे बार्शी शहरातून. बार्शी पोलिसांची सिंघम स्टाईल कारवाई करत गावठी पिस्तूल, जिवंत काडतुसे आणि चोरीची मोटरसायकल बाळगणाऱ्या दोन युवकांना अटक केली आहे. बार्शी शहर पोलिसांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाच्या माध्यमातून मोठी कारवाई करत दुचाकी चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. गावठी पिस्तूल, काडतुसे तसेच चोरीची मोटरसायकल बाळगणाऱ्या दोन युवकांना अटक करण्यात आली आहे. बार्शी शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेट्रोलिंग करत असताना संशयास्पद हालचाली आढळून आल्या. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचत दोघांना ताब्यात घेतलं. तपासादरम्यान आरोपीकडून एक गावठी पिस्तूल, जिवंत काडतुसे आणि चोरीची मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. जप्त केलेल्या मुद्देमालाची एकूण किंमत अंदाजे हजारो रुपयांची आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीविरुद्ध भारतीय दंड संहिता तसेच आर्म्स ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सुरू असून या टोळीशी संबंधित आणखी गुन्हे उघडीस येण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक तसेच गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या पथकाने संयुक्तरित्या केली आहे. बार्शी शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी अशाच प्रकारच्या कारवाई पुढेही सुरू राहणार असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले आहे.